मनोज जरांगेंना तातडीनं अटक करा, ठाकरेंवरही कारवाई व्हावी, गुणरत्न सदावर्तेंची पोलिसात धाव. राजधानी मुंबईतील मराठा आरक्षण आंदोलनाचा मनोज जरांगेंचा मुखवटा आणि राजकारण हा आत्मा हे आंदोलन आहे. मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या अटी आणि शर्ती मनोज जरांगे पाटील आणि आंदोलकांनी पाळल्या नाहीत, त्यामुळे मनोज जरांगेंना तातडीनं अटक करा, सोबतच त्यांना भेटलेल्या आमदार खासदारांनी अटक करा, अशी मागणी सदावर्ते यांनी केली आहे. महासंचालकांकडे ही मागणी केलेली आहे. तसेच मुंबई पोलीस आयुक्त आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक आझाद मैदान यांच्याकडे तक्रार देखील करण्यात आलेली आहे. मनोज जरांगे पाटील आणि आंदोलनकर्त्यांनी उच्च न्यायालयाकडून देण्यात आलेल्या अटी शर्तींचं पालन न करता हे आंदोलन केल्याची तक्रार गुणरत्न सदावर्ते यांनी केलेली आहे. तसेच अटी आणि शर्तींचे पालन न केल्याने मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्याची मागणी सदावर्ते यांनी केलेली आहे. तसेच मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचे स्वागत करत उद्धव ठाकरे यांनी आंदोलनाचे समर्थन केलेलं आहे. त्यांनी भाषण करताना जरांगेच्या आंदोलनावरून राजकारण केल्याचं सांगत त्यांच्याही अटकेची मागणी सदावर्ते यांनी केलेली आहे. आंदोलनकर्त्यांनी ज्या प्रकारे नियमांचा आणि अटींचा भंग केला आहे ते बघता योग्य ती कारवाई करण्याची मागणी सदावर्ते यांनी आझाद मैदान पोलीस स्टेशन यांच्याकडे केली आहे. यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, खासदार संजय जाधव राऊत, बजरंग अप्पा सोनवणे यांच्यावर सुद्धा कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.
मला आपणास सर्व माध्यमांशी संवाद साधताना अत्यंत महत्त्वपूर्ण विषयावर मी आपणाशी बोलणार आहे आणि हे बोलणं जे आहे मुंबईच्या दळणवळणाशी संबंधित आहे. आजचा जो संवाद आहे तो मुंबईला, मुंबईच्या लाईफलाईनला, मुंबईच्या व्यवसायाला कशा प्रकारे अडथळा निर्माण व्हावा हा उद्देश मनोज जरांगे पाटील आणि महाविकास आघाडी चे पुढारी यांच्या उपस्थितीत हा केला चाललेला आहे. आजच्या तारखेला 29 तारीख ज्या प्रकारे त्यांनी आंदोलनाची निवडली, ह्या तारखेला गणेश भक्तांची कशा प्रकारे हेळसांड होईल हे टार्गेट ठेवण्यात आलं. त्याचबरोबर ज्या प्रकारे हे आंदोलन चालू आहे, ह्या आंदोलनाला कायद्याच्या सीमा पूर्ण तोडमरोड केलेलं हे आंदोलन चालू आहे.
आणि म्हणून तातडीने ह्या आंदोलनावर काय ती कारवाई व्हावी कायदेशीरदृष्ट्या, त्याकरिता आम्ही आज police director general of police, माननीय मुंबई पोलीस आयुक्त, माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक आझाद मैदान यांना रितसर तक्रारी दिलेल्या आहेत आज. कारण कायद्याचा भंग ज्या प्रकारे झालाय, ज्या प्रकारे लोकांना त्रास दिला चाललाय, ज्या प्रकारे रस्ता रोको केला चाललाय, ह्या सगळ्या बाबी अत्यंत गंभीर आहेत. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या शहाणी विरुद्ध सरकार या खटल्याच्या विरुद्ध आहेत. त्याचबरोबर म्हणजे त्या खटल्यात दिलेल्या निर्देशांचं पालन न करणारे आहेत. त्याचबरोबर नव्याने जे कायदा अस्तित्वात, रूल्स अस्तित्वात आले की कशा प्रकारचं आंदोलन असावं, किती लोक असावेत, त्यांची संख्या किती असावी, त्या सगळ्या कंडिशन जे मनोज जरांगे यांच्या आंदोलनात देण्यात आल्या होत्या त्यांचा भंग करून हे आंदोलन चालू आहे. मनोज जरांगे कायद्यापेक्षा मोठा नाही. प्रकारचे अनिष्ट आंदोलन आणि अशा प्रकारचे चुकीच्या असंवैधानिक मागण्यांचा आंदोलनाचा सगळ्यांनी सर्व स्तरात निषेध केला पाहिजे. त्याचं कारण तुम्ही लक्षात घ्या की ह्या पूर्वी देखील संविधानावर घाला आणण्याचा जरांगे सारख्या लोकांनी प्रयत्न केला होता. ॲट्रॉसिटीचा कायदा रद्द करा म्हणून मोर्चे निघालेले होते, आपण सगळ्यांनी बघितले. ॲट्रॉसिटीचा कायदा रद्द करा म्हणून मोर्चे निघाले होते, आपण हे सगळ्यांनी बघितलेत. ॲट्रॉसिटीचा कायदा सुद्धा भारतीय संविधानातून निर्माण झालेला आहे आणि आरक्षणाचा कायदा सुद्धा भारतीय संविधानातून निर्माण झालेला आहे. आणि म्हणून मागासलेपणामध्ये माझे मराठा भाऊ ओबीसी म्हणून येऊ शकत नाहीत हे सर्वोच्च न्यायालयाने जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन ह्या केसमध्ये सांगितलेलं आहे. म्हणून हे संविधानालाच तोडमोड करण्यासाठीचं आंदोलन आहे. संविधानालाच म्हणजे एका प्रकारे कुठे ना कुठे डॅमेज करणारे हे आंदोलन आहे. हे आंदोलनात जे कोणी सहभागी होत आहेत ते संविधान विरोधी आहेत. संविधानाच्या विरोधात जे कोणी सामील होत असेल आणि अशा प्रकारे हिंसक जुनाच जरांगेचा इतिहास आहे, त्याच इतिहासाची पुनरावृत्ती आहे की लोकांना थांबवणे, वेठीस धरणे, लोकांच्या रोजीरोटीपासून थांबवणे हे सुद्धा हिंसक आणि क्रूर कृत्यामध्येच मोडत आहे. तेव्हा ह्या अशा संविधानाला तोडमोड करणाऱ्या संविधानाच्या विरोधातल्या ह्या आंदोलनाला आपण असंविधानिक कृत्य करणारं आंदोलन, संविधान विरोधी आंदोलन, देशहिताविरोधी आंदोलन, देशाच्या राष्ट्रीय एकात्मतेच्या विरोधातलं आंदोलन आणि म्हणून यांना तातडीने अटक करणं हे अत्यंत आवश्यक आहे अशी मागणी देखील मी करतो. आणि मी हे बोलत असताना मी कायदेशीर आणि पुराव्यानिशी बोलत आहे, हे मी तुम्हाला डंके की चोट पे आपल्या माध्यमातून पोलीस अधिकाऱ्यांना सांगत आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.